करा पण आमचं कुठं. भारताचा पाकिस्तानवर एकतर्फी विजय आणि भारताची फायनलमध्ये धडक. तर भारताने पाकिस्तानला दिलेलं 172 धावांचं लक्ष्य गाठत सामना जिंकला. अभिषेक शर्मा आणि शुभमन गिल याच्यात 105 धावांची भागीदारी झाली. शुभमन गिल 47 धावा करून बाद झाला. सूर्यकुमार यादव शून्यावर माघारी परतला. भारतीय संघाने चांगली कामगिरी करत सामना जिंकला. तर आशिया कप स्पर्धेत भारत विरुद्ध पाकिस्तानमध्ये रोमहर्षक सामना झाला. आशिया कपमधील रोमांचक सामन्यात टीम इंडियाने पाकिस्तानला धूळ चारली. पाकिस्तानने दिलेल्या 172 धावांचं आव्हान भारतीय फलंदाजांनी वादळी अंदाजात पार केलं. अभिषेक आणि गिलने धुवाधारपणे खेळत प्रतिस्पर्ध्याला अक्षरशः धूळ चारली. टीम इंडियाच्या आक्रमक खेळीपुढे पाकिस्तानने शरणागती पत्करली. पाकिस्तानने दिलेल्या 172 धावांच्या आव्हानाचा पाठलाग करताना भारतीय संघाच्या अभिषेक शर्मा आणि शुभमन गिलने चांगली सुरुवात केली. दोघांनी पहिल्या विकेटसाठी 105 धावांची भागीदारी रचली. शुभमन गिल 28 चेंडू 47 धावा करून बाद झाला. शुभमनला फहीमने बाद केले. त्यानंतर उतरलेला भारतीय कर्णधार सूर्यकुमार 0 धावावर बाद झाला. सूर्यकुमारला हॅरिस रौफने बाद केले. 13व्या षटकात भारताला तिसरा झटका बसला. अभिषेक शर्मा 74 धावा करून बाद झाला. अभिषेकने 5 चौकार आणि 6 षटकार लगावले. या सामन्यात भारताने 18.5 षटकात 4 गडी गमावून 174 धावा करत सामना जिंकला. भारताला विजय मिळवून देण्यात अभिषेक शर्मा आणि शुभमन गिलने मोलाची कामगिरी केली. तत्पूर्वी कर्णधार सूर्यकुमार यादवने टॉस जिंकून प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला होता. त्यानंतर प्रथम फलंदाजीत उतरलेल्या पाकिस्तानला तिसऱ्या षटकात पहिला झटका बसला. फखर झमन 9 चेंडूत 15 धावा करून बाद झाला. सईम अयूब हा 17 चेंडूत 21 धावा करून बाद झाला. दोघे बाद झाल्यानंतर आयुब आणि फरहानने संघाचा डाव सावरला. अयूबने आणि फरहानने दुसऱ्या विकेटसाठी 49 चेंडूत 72 धावांची भागीदारी केली. पाकिस्तानने 20 षटकात 171 धावा कोटल्या. मात्र पाकिस्तानने दिलेल्या आव्हानाचा पाठलाग करताना भारताच्या फलंदाजांनी आक्रमक फलंदाजी करत सामना जिंकला. अभिषेक शर्माने पहिल्याच चेंडूवर शहाऐंशी आफ्रिदीचा षटकार खेचला आणि पाकिस्तानला ते म्हटले की नाद करा पण आमचा कुठं.